श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता: पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
जुन्नर तालुक्यातील श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या 40व्या गळीत हंगामाचे बॉयलर अग्निप्रदीपन कारखान्याचे संचालक सुरेश शेठ गडगे व अमृताताई गडगे यांच्या हस्ते पार पडले. कारखान्याचे आधुनिकीकरण व विस्तारीकरण पूर्ण झाल्याने दैनंदिन गाळप क्षमता 7,500 मेट्रिक टनांवर वाढली असून यंदा दररोज 8 ते 8,500 मेट्रिक टन ऊस गाळप होणार आहे. राज्यमंत्री समितीच्या निर्णयानुसार हंगामाची अधिकृत सुरुवात होणार असून 13 लाख मेट्रिक टनापेक्षा जास्त ऊस गाळपाचे नियोजन करण्यात आले आहे. 65 KDLPD क्षमतेच्या डिस्टिलरी प्रकल्प व कोजन प्रकल्पही पूर्ण क्षमतेने सुरू राहणार आहेत. शेतकऱ्यांनी कारखान्याच्या ऊस विकास विभागाचे मार्गदर्शन व सुविधा घेत ऊस उत्पादन वाढवावे व अधिकाधिक ऊस गाळपासाठी द्यावा, असे आवाहन चेअरमन सत्यशील शेरकर यांनी केले आहे. याप्रसंगी चेअरमन, पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी व कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, AB news network, Nivruttinagar.